आई, हे काय बनवत आहेस? अगं, हा बळीराजा बनवत आहे. कोण बळीराजा? अगं, आपण प्रत्येक दीपावलीत हा बळीराजा बनवतो, तुला माहित नाही का? थांब, आता मी सगळ्यांना ती कथा सांगते. अरे, तोच राजा बली. पौराणिक कथांमध्ये असाच एक महान दानवीर, पराक्रमी आणि धर्मप्रिय राजा, ज्यांचे नाव ऐकताच स्वर्गही नतमस्तक होत असे. पण तुम्हाला माहित आहे का, हा राजा आजही जिवंत आहे? किती वर्षे झाले त्याला? तो कुठे आहे? आणि खरंच तो कल्की अवताराची वाट पाहत आहे का? या सर्व रहस्यांचा उलगडा आज आपण करणार आहोत फूड कॉर्नरच्या खास प्रवासात. पुढे जाण्याआधी चॅनल सबस्क्राईब करा, बेलची घंटी दाबा, कारण येथे तुम्हाला मिळतील अद्भुत पौराणिक रहस्य आणि विस्मयकारक सत्य. बळीराजा हे प्रल्हादाचे नातू आणि विरोचनाचे पुत्र होते. ते ऋषी कश्यप व दितीचे वंशज होते. प्राचीन असुर राजवंशात जन्मलेले बळीराजा अत्यंत पराक्रमी, धैर्यवान आणि दानशील होते. बळीराजाचा जन्म आणि बालपण अत्यंत धर्मप्रिय आणि पराक्रमी गुणांनी परिपूर्ण होते. लहानपणापासूनच त्यांना आपली प्रजा आणि राज्याची काळजी घेणे आवडत असे. आता आपण जाणून घेणार आहोत या प्राचीन, गूढ आणि अद्भुत कथेतून राजा बळीची महानता, त्याचा पराक्रम आणि त्यांचे रहस्य. पण त्याआधी फूड कॉर्नरला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, कारण येथे आपण उलगडणार आहोत पौराणिक रहस्यांची कहाणी. बळीराजा प्रल्हादाचा नातू आणि राक्षसांचा महान राजा आपले राज्य महाबलीपूरमध्ये राज्य करत होता. त्याचे राज्य इतके विशाल आणि समृद्ध होते की तिथं कुणालाही कोणतीही गरज भासायची नव्हती. सर्व प्रजा आनंदात होती, सुखी होती, समाधानी होती. शेतकऱ्यांचं शेत सोनेरी फुलांनी भरलेलं, गावकऱ्यांची घरे आनंदात गाजत होती. प्रत्येक घरात समृद्धीची आणि समाधानाची छटा पसरली होती. बळीराजाचा दानवीर गुण आणि प्रजेसाठी असलेली काळजी हे सर्वत्र प्रसिद्ध होते. लोक प्रत्येक क्षणी राजा बळीराजाचा जय जयकार करत होते. परंतु इतक्या सुख, समृद्धी आणि लोकांना उत्साहात देवतांना विसरले गेले. स्वर्गलोकातील देवता स्वतःकडे दुर्लक्ष केले जात असल्याचे पाहून दुःखित झाले. देवतांनी आपापल्या शक्तीचा विचार केला, पण राक्षसांचा राजा बळीराजा इतका पराक्रमी आणि न्यायप्रिय होता की त्याला हरवणं सहज शक्य नव्हते. अशा वेळी या घटनांच्या मागे एक मोठं रहस्यकारक प्रसंग घडला. समुद्रमंथन.
समुद्रमंथन झाला, जिथून अमृत निघाले. देवता अमृत पिऊन अति पराक्रमी झाल्या. स्वतःकडे सर्व शक्ती मिळवण्याचा प्रयत्न करत होते. राक्षसांना परंतु त्यांचे राज्य टिकवून ठेवणे आवश्यक होते. त्यासाठी बळीराजांनी आपले गुरु शुक्राचार्य यांच्याकडे उपाय मागितला. शुक्राचार्यांनी आपली बुद्धी आणि संजीवनी विद्येचा उपयोग करून बळीराजाला मार्गदर्शन केले. या समुद्रमंथनाच्या प्रसंगामुळे बळीराजाचे राज्य अधिक समृद्ध आणि बळकट झाले. बळीराजाचे यज्ञ सुरू झाले आणि प्रजेसाठी संपत्ती, सुख आणि आनंदासाठी अक्षय सृष्टी उभी राहिली. यावेळी बळीराजाचे राज्य इतके विजयी आणि स्थिर होते की ले लोकांना वाटू लागले, हा राजा देवतांपेक्षा मोठा आहे आणि त्याच्या पराक्रमाचा जय जयकार सर्वत्र गाजू लागला. जसे बळीराजाचे राज्य समृद्ध होत गेले, तसे त्याचा पराक्रम आणि यज्ञांचा जय जयकार देवतांना त्रास देऊ लागला. त्यांचे स्वर्गलोकातील वर्चस्व धोक्यात आले असे इंद्राला जाणवले. अशा वेळी देवतांनी एकत्र येऊन बळीराजावर आक्रमण सुरू केले. महायुद्ध झाले. अस्त्रशस्त्रांचा गजर होऊ लागला. असुरांचा राजा, ज्याचा पराक्रम जगात प्रसिद्ध होता, तिथे बळीराजाचा मृत्यू झाला. संपूर्ण राज्य शोकमय वातावरणात बुडाले. प्रजा दुःखी झाली. आकाशात अंधार पसरला. पण बळीराजाचे गुरु शुक्राचार्य आपल्या संजीवनी विद्येचा उपयोग करून त्वरित बळीराजाला जिवंत केले. बळीराजाने आपल्या गुरु शुक्राचार्यांकडे विचारले, हे गुरुजन, आता माझे राज्य टिकवण्यासाठी काय करावे? शुक्राचार्यांनी त्याला शहाणपणाने सल्ला दिला, महाराज, तुम्हाला अखंड शक्तिशाली आणि अपराजय बनायचे आहे. शंभर अश्वमेध यज्ञ करा, ज्यामुळे तुमचे सामर्थ्य अक्षय होईल आणि लोक तुमच्यावर श्रद्धा ठेवतील. बळीराजाने गुरुजनांचा सल्ला पाळला आणि शंभर अश्वमेध यज्ञाची तयारी सुरू केली. बळीराजाचे पहिले नव्याण्णव यज्ञ यशस्वी झाले. प्रत्येक यज्ञ संपल्यानंतर बळीराजाची शक्ती वाढत होती. त्याची प्रतिमा सर्वत्र पसरत होती. पण या यज्ञामुळे देवता आणि विशेषतः इंद्र चिंतित झाला. त्याला असुरक्षित वाटू लागले. त्याला भीती वाटू लागले की बळीराजांमुळे लोक मला विसरून जात आहेत, त्यांच्या यज्ञांचा मान कमी होत आहे. अखेर देवतांनी विष्णूला आपली मदत करावी अशी विनंती केली. विष्णूनेही आपली संपूर्ण नीतिमत्ता आणि कूटनीती याचा वापर करून ठरवले की बळीराजाला विष्णूनेही आपली संपूर्ण नीतिमत्ता आणि कूटनीती याचा वापर करून बळीराजावर एक प्रभावी उपाय करायचा ठरवला. त्यासाठी त्यांनी वामन अवतार घेतला, एक लहान ब्राह्मणाच्या रूपात. वामनदेव राजा बळीच्या वामनदेव राजा बळीराजाच्या यज्ञात प्रवेश करायला निघाले. पण शेवटचा शंभरावा यज्ञ सुरू होण्यापूर्वीच वामनदेवांचा अवतार झाला. वामन अवतार घेऊन विष्णुदेव तिथे आले. ते लहान ब्राह्मणाच्या रूपात आले होते. वामनदेवांनी यज्ञ सुरू होण्याआधीच दान मागितले, कारण त्यांना माहीत होते की शंभरावा यज्ञ संपला तर बळीराजा अपराजय होईल. बळीराजाने विचार केला, जर यज्ञ संपेपर्यंत या ब्राह्मणाला तिष्ठत बाहेर बसवले तर त्याला तिष्ठत बसावे लागेल आणि हे योग्य नाही. चला बाहेर येऊन दान देऊया आणि मग जाऊया. बळीराजा बाहेर आले आणि विचारलं, हे ब्राह्मण देवता, तुमची काय इच्छा आहे? वामनदेव म्हणाले, राजा, मला फक्त तीन पावले जमीन द्या. बळीराजाच्या मनाला ते योग्य वाटलं, पण ही विचित्र मागणी पाहून शुक्राचार्यांना संशय आला. त्यांनी डोळे मिटून अंतर्मनानं पाहिलं आणि समजले, ही विष्णूची चालाकी आहे. शुक्राचार्यांनी बळीराजाला सावध केलं, महाराज, हे दान देऊ नका, या ब्राह्मणाचा हेतू साधारण नाही. परंतु बळीराजाने ठाम मनाने उत्तर दिले, गुरुदेव, मला दान द्यावंच लागेल, परत पाठवणे योग्य नाही. जे मागतो ते फक्त तीन पावलेच आहेत ना. शुक्राचार्यांनी आता आपली बुद्धी चालवत माशीच्या रूपाने कमंडलूच्या पाण्याच्या तोटीत जाऊन दान अडवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी विचार केला, जर पाणी खाली पडले नाही तर राजा दान देऊ शकणार नाही. पण वामनदेवाने अत्यंत हुशारीने कमंडलूची तोटी साफ करण्यासाठी तेथे असलेली टोकदार गवताची काडी उचलली आणि ती सरळ तोटीमध्ये घुसवली आणि त्यामध्ये शुक्राचार्याचा डोळा होता, त्या डोळ्यात ती काठी घुसली गेली. रक्त सांडले, रक्तबंबाळ झाले. शुक्राचार्य बाहेर पळाले आणि बळीराजावर रागावून निघून गेले. यावर बळीराजाने हातात पाणी घेऊन दान पूर्ण केले. वामनदेवाने सांगितले, राजा, आत्ता माझं अगोदर दान मी घेईन आणि मग तू तुझ्या यज्ञात अवश्य जा. त्यांनी पहिले पाऊल संपूर्ण पृथ्वीवर ठेवले, दुसरे पाऊल संपूर्ण आकाशावर, तिसरे पाऊल ठेवताना त्यांनी विचारले, हे राजा, मी तिसरं पाऊल कुठे ठेवू? बळीराजाने उत्तर दिले, जमीन आणि आकाशाच्या मध्ये माझं डोकं आहे, माझ्या डोक्यावर ठेव. वामनदेवाने राजाच्या डोक्यावर पाऊल ठेवले आणि बळीराजाला पाताळात पाठवले. इडापिडा टळो आणि बळीचे राज्य येवो, अशा म्हणीने प्रत्येक पाडव्याला लोक आजही बळीराजाला स्मरतात. एवढा महान पराक्रम करूनही देवतांना बळीराजाचा पराक्रम पूर्णपणे पुसता आलेला नाही. लोकांनी लोककलेतून, मौखिक कथेतून, लिखाणातून त्याचा आदर साठवला आणि आजही कथा प्रत्येक पिढीपर्यंत पोहोचली आहे. यज्ञ, ज्ञान आणि पाताळ प्रवासानंतर बळीराजाने वामनदेवांना एक वरदान मागितले.
मला माझ्या माणसांना परत भेटायला हवे. माझ्या प्रजेला माझ्या प्रेमाचा, दानाचा आणि ज्ञान न्यायाचा स्पर्श अनुभवायला हवा. वामनदेवाने हसत हसत उत्तर दिले, ठीक आहे बळीराजा, प्रत्येक दिवाळी तू या लोकांना भेटू शकतोस. तू प्रत्येक घर, प्रत्येक अंगणात, प्रत्येक माणसाच्या हृदयात येऊन त्यांना आशीर्वाद देऊ शकतोस. म्हणून आजही दिवाळीच्या दिवशी बळीराजाला स्मरण करून लोक त्याला फुले, नैवेद्य, अगरबत्ती अर्पण करतात. घरांमध्ये, गल्ल्यांमध्ये, अंगणात शेणाच्या प्रतीकाच्या रूपात बळीराजा तयार केला जातो. हा एक अत्यंत प्राचीन आणि भक्तीने भरलेला परंपरेचा भाग आहे. ही परंपरा फक्त महाराष्ट्रातच आहे असे नाही, तर संपूर्ण भारतभर पसरलेली आहे. दक्षिण भारतात ओणमच्या स्वरूपात बळीराजाचा उत्सव साजरा होतो. लोक सुंदर पथरंजक रंग, झोपडी सजावट, भव्य जेवण, नौका रेस आणि पारंपरिक नृत्याद्वारे त्याला अभिवादन करतात. उत्तर भारतामध्ये गोवर्धन पर्वताच्या स्वरूपात लोक बळीराजाची पूजा करतात. गोवर्धनाची पूजा करून दान देतात. लोकांचे जीवन समृद्ध व्हावे म्हणून प्रार्थना करतात. महाराष्ट्रात बलिप्रतिपदा म्हणून बळीराजाची पूजा करतात. घरात रंगोली काढतात, फुले, अन्न, नैवेद्य अर्पण करतात आणि त्याच्या वीरतेचा जय जयकार करतात. आता या सर्व कथेवरून आपण काय शिकलो? कितीही सामर्थ्यवान असले तरी प्रत्येक शक्ती योग्य मर्यादेत वापरली पाहिजे. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळावा. मानवतेचा आदर. बळीराजाने शिकवले की प्रजेला न्याय, दान आणि प्रेम देणं हे सर्वात मोठं कर्तव्य आहे. परंपरा जपणे. इतिहास, कथा आणि परंपरेतून आपल्याला मूल्य, संस्कार आणि शिकवण मिळत असते. आणि आता मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बळीराजाची बहीण लक्ष्मी ही कथा कशी जुनी आणि गूढ आहे, तिच्या बळीराजाशी काय संबंध आहे आणि ती आपल्या जीवनात संपन्नतेचा संदेश देते या विषयावर. ही कथा ज्यांनी ऐकली असेल, अनुभवली असेल, त्यांच्या आयुष्यात सुख, समाधान, समृद्धी भरभराट येवो. या कथेला पूर्ण अनुभवण्यासाठी आणि पुढच्या भागासाठी तयार राहण्यासाठी फूड कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि मित्रांशी शेअर करा. इडापिडा टळो, बळीचे राज्य येवो.